नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर टी ई म्हणजे राईट टू एज्युकेशन याच्यामार्फत ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे का, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म भरणे कधी सुरू होणार आहे आणि आर टी ईबद्दल आपल्या पाल्यांना कुठपर्यंत मोफत शिक्षण मिळते याची ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि सदर आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंट जॉब अपडेट सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे आणि शासनाच्या इतर महत्त्वाच्या योजना म्हणजे for example R T E पंचवीस टक्के, लाडकी बहीण योजना, संजय गांधी योजना इत्यादी गोष्टी आपल्या चॅनलवर उपलब्ध असते. जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की एखादा व्हिडिओ टाकल्यास त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळावी यासाठी बेल आयकॉनलासुद्धा ऑन करून ठेवा. सो मित्रांनो, हे आर टी ई पंचवीस टक्के यांचे ॲडमिशन पोर्टल आहे, याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी एक सांगायचं महत्त्वाचं म्हणजे की आर टी ईमध्ये अजून ऑनलाईन फॉर्म सुरू झाले का हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत की ऑनलाईन फॉर्म पूर्ण भरणे सुरू झालेले आहे का आणि ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या ठिकाणी आपण आर टी ई पंचवीस टक्के म्हणजे आर टी ई म्हणजे राईट टू एज्युकेशन या ठिकाणी या या पोर्टलवर तुम्ही आल्यावर या ठिकाणी बरेच ऑप्शन तुम्ही पाहत आहेत. तर या ठिकाणी आपण थोडक्यात आर टी ईसाठी फॉर्म भरण्यासाठी आपल्याला कुठले कुठले डॉक्युमेंट्स हवे आहेत ते या ठिकाणी पाहणार आहोत. त्याप्रमाणे ऑनलाईन फॉर्म सुरू झाले का हे सुद्धा या ठिकाणी पाहूया. तर तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट्स हवे असेल तर ते पाहण्यासाठी यासाठी एक ऑप्शन तुम्ही दिसत आहे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स म्हणजे आवश्यक कागदपत्रे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे एक पी डी एफ आपल्यासमोर ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्याला कुठले कुठले डॉक्युमेंट्स हवे हवे आहे ते सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही या ठिकाणी पाहताय की पहिला कॉलम आहे वंचित गटातील बालकांदेखील प्रवर्गात समावेश होतो, म्हणजे या या ठिकाणी जात प्रवर्ग आहे, अनुसूचित जाती जमाती म्हणजे ज जवळपास सर्वच कास्टवाले या ठिकाणी अप्लाय करू शकतात. या ठिकाणी तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट्स हवे आहेत, त्याचप्रमाणे कोणते कोणते डॉक्युमेंट नाही पाहिजे, सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून पी डी एफ डाउनलोड करून पद्धतशीरपणे पाहायचं आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी हे आपल्याला कामात पडणार आहे. <clears throat> So मित्रांनो, अशा प्रकारे ही डॉक्युमेंट्सची पी डी एफ असून जर का तुम्हाला डॉक्युमेंट्समध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे.
त्यानंतर पुन्हा आपल्या वेबसाईट आल्यावर तुम्ही या ठिकाणी एक पाहताय की अर्जाची स्थितीचं एक ऑप्शन दिलेलं आहे, ॲप्लिकेशन वाईज डिटेल अर्जाची स्थिती. म्हणजे जर का तुम्ही फॉर्म वगैरे भरल्यावर आणि फॉर्म वगैरे भरल्यावर तुम्हाला जर का माहीत करून घ्यायचं असेल की आपली अर्जाची स्थिती वगैरे काय आहे, तर या ठिकाणी तुम्ही क्लिक करून आपला ॲप्लिकेशन नंबर टाकून आपला अर्ज वेटिंगवर आहे की आपला नंबर लागला की हे तुम्ही या ठिकाणी क्लिक करून चेक करू शकता. या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहेत. तुम्ही या वेबसाईट आल्यावर तुम्हाला सर्व गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, आता आपण या ठिकाणी महत्त्वाच्या मुद्द्यावर येणार आहे, तो म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन. अलीकडे बरेच यूट्यूब चॅनलवर किंवा सोशल मीडियावर प्रसिद्ध होत आहे की आर टी पंचवीस टक्के ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले असून, तर तसे काही नसून ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू अजून व्हायला हवे असेल. कारण की या ठिकाणी पाहत आहे की या ठिकाणी अप्लाय ऑनलाईन या ठिकाणी क्लिक केल्यावर या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरण्याचं पोर्टल ओपन होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी पोर्टल ओपन झाल्यावर या ठिकाणी हे पाहता की ब्लँक साईट आहे. या ठिकाणी एक रजिस्ट्रेशनचं ऑप्शन येत असते ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी. या ठिकाणी क्लिक करून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असते. त्यानंतर तुम्ही इकडे पाहता की लॉग इनचं ऑप्शन आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड, कॅप्चर टाकून आणि आपण लॉग इन करू शकतो. परंतु अजूनपर्यंत रजिस्ट्रेशन चालू व्हायचे आहे. सध्या फक्त शाळांचे रजिस्ट्रेशन करणे सुरू आहेत. म्हणजे ज्याही शाळांना आपले आर टी मार्फत रजिस्ट्रेशन करून घ्यायचे असेल ते फक्त शाळेवाल्यांना सध्या ससा सुरू आहे. बाकी अदर कॅन्डिडेट म्हणजे जे लहान मुलांना जर का तुम्हाला फॉर्म भरायचा असेल ते त्याला अजून वेळ आहे. ते जेव्हा फॉर्म भरणं सुरू होणार असेल तेव्हा आपल्या चॅनलवर त्याची अपडेट येणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळालेले असेल, कारण की अजून ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू सुरू व्हायचे आहेत. हे फक्त सध्या शाळांचे रजिस्ट्रेशन करणे सुरू आहे. म्हणजे ज्या ज्याही शाळांना आपले आर टी मार्फत त्यांना ज्या मुलांना लाभ घ्यायचा असेल अशा शा शाळांसाठीच फक्त रजिस्ट्रेशन सुरू आहे. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी अजून ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले नाही. अजून यातनी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आर टी पंचवीस टक्के मार्फत बारावीपर्यंत या ठिकाणी तुम्हाला मोफत शिक्षण मिळणार आहे. म्हणजे जर का तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला आणि तुमचा ज्याही शाळेमध्ये नंबर लागला त्या शाळेमध्ये जिथपर्यंत शाळा आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल दहावीपर्यंत, आठवीपर्यंत, कोण्या कोण्या शाळेमध्ये बारावीपर्यंतसुद्धा शिक्षण असते. म्हणजे शाळेवर डिपेंड आहे की ती शाळा कोणत्या वर्गापर्यंत आहे. तर समजा एखाद्या शाळेमध्ये बारावीपर्यंत शिक्षण असेल आणि त्या शाळेमध्ये तुमच्या पाल्याचा नंबर लागला असेल तर त्या ठिकाणी तुमच्या पाल्याचं बारावीपर्यंत मोफत शिक्षण होणार आहे. या ठिकाणी सर्व शाळा येतात, प्रायव्हेट, गव्हर्नमेंट, म्हणजे प्रायव्हेट शाळेसुद्धा या ठिकाणी इन्क्लूड आहेत. प्रायव्हेट शाळेसाठीच हे आर टी ई पंचवीस टक्के आहे. आर टी ई म्हणजे राईट टू एज्युकेशन. आणि कोणाकोणा शाळेमध्ये आठवीपर्यंत असेल तर आठवीपर्यंतच त्याला फक्त मोफत शिक्षण मिळणार आहे. आणि कोणा शाळेमध्ये दहावीमध्ये असेल तर कोणा शाळेमध्ये दहावीपर्यंतच फक्त त्याला मोफत शिक्षण मिळणार आहे. अशा प्रकारे ही आर टी ई पंचवीस टक्केची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी सांगितलेली आहे. तरी पण तुम्हाला जर काही व्हिडिओमध्ये किंवा काही समजलं नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवायचे आहे, त्याचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे. आणि अजून एकदा सांगतो की ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू व्हायचे आहे. ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झाल्यावर तुम्हाला नक्कीच एक व्हिडिओ तुम्हाला टाकण्यात येणार आहे आणि त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळावी त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.